हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज आहे सोमवार आणि तसंच आज गोकुळाष्टमी बघा. तर आज उपवास असतो सगळ्यांना, तर मी पण धरलाय. आणि आता मी चालले कॉलेजला. गेले एक दीड आठवडा माझं कॉलेज बंद होतं, कारण तुम्हाला तर माहितीच आहे. आणि आता बघा पावसा पाण्याचं वातावरण आहे.
गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा दे आपल्या युट्यूब फॅमिलीला.
हा, तर आता पाऊस नाही त्यामुळे आम्ही निघालोय. आणि तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बरोबर गेल्या वर्षी ना दहीहंडीच्या टायमाला ना मी बारामतीला होती आणि इतके मोठे दहीहंडी होती ना, तर पप्पा पण होतं आणि पप्पा पण आलत आहे ना.
आला माग जावा, मग मी वर वर हात कुठं घेऊ आता?
तुम्ही पण आलतात ना?
मग मी आहे.
नाही, म्हणजे मी तुमच्या बरोबर नव्हती दहीहंडी बघायला गेली, मी माझ्या मामा बरोबर गेलती दहीहंडी बघायला.
माधव मामा होता मेन. हा, माधव मामा, सोमा मामा, पांडू मामा, तुम्ही सगळी, शंभू, सागर ही.
हम्म.
आई बसली इकडं.
आईचा फोन आला.
<laughs> आई बरी झाली. तर चला, उपवास वगैरे झालाय, खिचडी घेऊन चालली मी आता कॉलेजला.
मी सीताफळ पिकलेली दिलेत, माधव मामाने काढून ठेवली होती, न्यायचं ध्यानात नाही, पिकली ती सीताफळं.
तर चला, ती नको, ती नको, ती नको, चला.
नको, राहू दे, शाळेत शाळेत कुठे नेते शाळेत
हा हा, शाळेत नाही, बसमध्ये खावा मैत्रिणी मैत्रिणी, बसल्या बसल्या खिडकीतनं बाहेर टाकून द्यायची टरकाली.
नको, बस, चला असू. हा, लय पिकल्या तर.
हा हा.
हा, चला.
तर आज स्वयंपाकाचं टेन्शन नाही मला, आज फक्त ओनली वन फराळीचं सगळ्यांसाठी, कारण आज सोमवार पण आहे आणि गोकुळाष्टमी पण आहे.
हा,
तर देवाकडे एकच
उद्या सोडायचं असतं ना उपास.
उद्या उद्या.
प्रार्थना की माझं घर असंच गोकुळावाने भरलेलं राहू दे, एवढीच प्रार्थना हाया.
हम्म.
मग अजून काय म्हणता?
काय नाही, सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही पण उपवास धरलाय का नाही नक्की सांगा कमेंट करून.
सगळेजण गोकुळाष्टमीचा.
आम्ही तर धरलेला आहे. आणि मेन ना म्हणजे फरायचं आणायचंच ध्यानात नव्हतं, कारण आहे ना माझा उपवास आहे फक्त मला माहिती होतं. आणि मी काय कसं पण ॲडजस्ट करते, शेंगा वगैरे भाजून खाते, पण सगळ्यांनाच आहे उपवासी, लक्षातच नाही आलं.
शेंगा भाजून खाल्ली.
माझ्या नानांनी रात्री आठवण करून दिली, गोकुळाष्टमी उद्या उपवास धरायचा आहे, मग लक्षात आलं. मग तायला स्वीटीला मस्त असा बटाटा
चला चला आपण.
बोलली ते.
चल चल.
बनवून दिलेला आहे, तिला आवडतो तसा.
बरं, आता मग 9:15 वाजता आले, आम्ही जातो, टायमिंग झालाय.
आणि वा, 9:15 वाजता बस जाते, ह्यांना उशीर झालाय बघा. हिने उशीर केला बरं का, स्वीटीने उशीर केलेला आहे.
काय उशीर? मी काय उशीर केला तेव्हा? मी नाही काय उशीर केला.
काय विचार केलाय सांगते.
मग किती उशीर झाला म्हणते, डबा किती वेळ झाला बांधलेला?
किती वेळ झाला दादा?
हा उरकत नाही.
एक तास झाला की.
काय आवड.
जावा नीट दमाने, चिखल सुकलाय आता सगळा रस्ता, आज ऊन पडलेलं आहे बघा.
आज पडलंय ऊन. चालतंय, जाऊ का? आपल्याला काही फराळाचं आणत असेल तर फोन कर मला.
हा आणा ना, मी फोन करून सांगते ना.
फोन कर, नाही तर पाठव मला इथं.
हा हा हा,
खूप फुटलं सीताफळ, बघ बरं.
देतो.
असं ते जास्त पिकलेलं काय नाही फरक पडत, फोडूनच खायचंय की.
चल, जाऊ का?
तीन म्हण तीन दिलं तुम्ही, अजून एखादा द्यायचं ना एक तर तरी.
ए आणते थांब.
तीन म्हण तीन द्यायची नसते ती.
<laughs> नाही जावा, जाऊ दे.
ए नको, काढ काढ काढ. तीन मिनिट.
काय वाटन ते फुटलेलं आहे
खा खा की मग हातात घेऊन खा, त्याच्यातलं राहू दे. लय पिकलेलं आहे, बाप्पाने काढली होती ग माझ्या परवा दिवशी.
जाऊ का?
हा हा, हा सांगते सांगते. चालले दाजी, आई हाय इकडं. आईला आज जरा बरं आहे बघा, काल लय लय दुखत होतं. धर.
कशाचं बरं, अजून मानपाट दुखतोय, हातपाय गाळातला नाही त्यात.
होय.
हातपाय गाळातला म्हणून हे कंबर मानपाट दुखतोय हे सगळं हातपाय गाळातलं ह्याच्यात.
दुखते होय.
हातपाय गाळातला ह्याच्यात.
आता आंघोळ कर मस्तपैकी, पाणी तापलं या, चहा घे, फरायचं हाय ती खा, गोळ्या औषध खा, निवांत झोप कालच्या म्हणे.
सागर आल्यावर जायला लागेल ते.
अगं राहू दे की, राह की राह की 2-4 दिवस किंवा 8 दिवस. हे असंच म्हणते बघा, सागर आल्यावर जावं लागन आणि जाते न पांडूला शूटिंग लावायचं आणि तिथं करावं लागतं आणि लेकरन बाळण पूजाला उरकत नाही.
अगं ते इथं राहिलं पोरगी काम करून देत नाही, शूटिंगची माणसं जास्त असते ती.
हाय का ऐकलं का बघा,
मग ती मग निदान पोरगी बोलली ती स्वयंपाक तर करते की चुलीवर, नाही तर तिला एवढं तेवढं करू लागलं तिला बी हातभार बरं वाटतं.
बघितलं का आई कशी बोलती या. तिला म्हणलं राह 4-8 दिवस, महिनाभर तर लांबच राहिलं, 4-8 दिवस राह म्हणलं किंवा 2-4 दिवस राह तरी नको म्हणती या.
आज आपा अजून कालवा करते आणि म्हणते बरं झालं तिकडे जाऊन राहिले.
आपणचा एक पण फोन नाही आला अजून, विशेष म्हणतोय.
आताच फोनवर आताच होता आपाचा फोन.
आलता काय? काय म्हणलं?
काय उचलून कट झाला.
इकडं लय चमकतंय ग फुलं, किसली किती भारी आलेत फुलं, चाफ्याची फुलं आणि महादेवाची पिंड नाही अगं का ग?
महादेव पिंड नसेल इथं कुठं होय का? महादेव पिंडीला सोमवारचं जायला लागतं
मग जाऊ की गावात हाय की.
गावात.
हा महादेवाची पिंड लय मोठी, आपण जाऊ की मग महादेवाला, तुला जायचंय तर.
पण आज काय व्हायचं ते काय माहितीच नाही आज काय आहे ते.
ती मी नाही करत, फक्त उपवास धरते. का कात्रजला जायचं निळोबाला?
उपास कुठं आहे लय लांब आहे जवळ आहे.
कात्रज कात्रज भिगवणकडे जाताने.
एका गाडी एवढी जाते का एका नग बाय हे, पाहुण्या संग असतं सासूनी.
हा तुम्ही दोघ जण जावा त्यांनी तू का काय होतं या. आता मी नाही सागरभर जात, आता मी पण सागरची, आता मी पण सागरची सासूच होणार आहे का नाही?
ती सागरचं तुझं वेगळं झालं बहिणी.
मग आम्ही दोघं जातो की
आज व्हायची आहे नाही व्हायची अजून. हा नव्याला आणि जुन्याला फरक असतो की.
का? बरं आपण तिघं पण जाऊ. कसं पण ऍडजस्ट करू. मी दोन्हीकडे दोन पाय टाकून बसते, तू पाठीमागं बस, नाहीतर मध्ये तू बस, मी पाठीमागं दोन्हीकडे दोन पाय टाकून बसते, जमन का?
बघू आले.
हा नाही, निळोबाचं दर्शन पण होईन चांगलं, आपला व्हिडिओ पण होईन, आपण युट्यूब फॅमिलीला हा दाखवू पण सगळं तिथला परिसर, महादेवाचं मंदिर म्हणजे निळकंठेश्वर मंदिर आहे तिथं, लय भारी पाणी चौकडून पाणी नदी आहे तिथं, नदीच्या साईडला.
हा चौथा सोमवार आहे आता.
मी याच्या अगोदर पण व्हिडिओ टाकलेला आहे, बनवलेला आहे. जर प्रत्येक श्रावण सोमवारी आम्ही जातो तिथं दर्शनासाठी आणि महादेवाच्या एकादशीला पण जातो तिथं, मोठी महादेवाची एकादशी असते ना त्यावेळेस तिथं यात्रा भरती बघा, तेव्हा पण जातो. तर आईला ना तुम्ही सांगा समजावून की आई थांबायला नको म्हणती, मी थांब म्हणती. तुम्ही सगळ्यांनी कमेंट केलेत की आईला सांगा की इथंच राहावा 2-4 दिवस म्हणून, म्हणजे 8 दिवस तुझ्यापाशी ठेवून घेत आई, आईला आजारी पडले ही ते पण आई थांबायला राजी नाही.
तर सांगा तुम्हीच बोला.
अगं 2-3 दिवस झाले घेतच या पाहुणे दारात किती दिवस राहता माणूस, 1-2 दिवस लय झालं.
असू दे, तू कधी पाहुणा म्हणून धरलाय का लेक म्हणूनच धरता, सगळी घरातलं म्हणूनच धरता येतं, त्याला काय तेव्हा राहिला.
अगं जावा ही लेकच असतो, लेकाप्रमाणे धरतो आम्ही. पण पाहून पण किती असतं, 1 की 2 दिवस, पुन्हा लयच्यावर लय नसतं.
होय.
पुन्हा तुझ्या शेजा पाजारची तुझ्या गावातली घरची माणसं नाव ठेवते मी.
काय शेजारी पाजारी गावातल्यांना काय इथं येऊन करून घालायचंय होय तुम्हाला?
मग ते बघा पाहुणे मला आली आणि 8-8 दिवस इथंच राहते.
दुसऱ्यांचं मनावर धरायचं नसतं लोकांचं. बुवा तुला जावाई काय म्हणला, मी काय म्हणले तर ती मनावर धरायचं, लोकांचं नाही मनावर.
काय तिथे
लोकांचं काय म्हणायलाच असते ती लोक. तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा, लोक बोलायलाच असते ती.
जावं कशाला काय म्हणते
मग मी आणि जावाई काय म्हणलं तर मनावर धरायचं नाही, इतरांचं काय मनावर धरायचंय? ती येऊन इथं करून घालणार आहेत का ह्यांना? मी आहे ना खंबीर.
काय तिथं
हा, लोकांचं काय करायचंय, कुणी काय का म्हणा, तर लोक बोलायलाच असते ती.
तिथं तर जाऊन काय करायचं आता, पण मला बरं वाटत नाही, मला पूजाला माहिती आत्याला बरं वाटत नाही, लेकरं बघतली खेळते राहते माझ्याजवळ, हा ती काम करा मोकळी झाली.
हा, लेकरं खेळते तेवढं आहे बरं का, पिवड्या खेळते तुझ्याशिवाय राहत नाही माहितीये मला पण.
हा कृष्णा झालं पिवळी झालं माझी राहत नाही ती लेकरं.
एक तर इतक्या दिवसात ना आली माझ्याकडं.
माझ्या भोवताली खेळली तर तपली काम करा मोकळी झाली ती.
हा बरोबर आहे.
मग काय तिथं जाऊन काय काय काम करायचंय मला, इथं तर काय करते तिथं तर काय करते, पण जिथले तिथं माणूस असलेलं बरं असतं.
हा जायचं कुठलं म्हणती आपण. सागर आता हिथं आहे ना, हिथं म्हणजे जीवरवाडीला गेलाय ती त्याच्या गावाकड, तर ती तिकडं आहे. तर येताना म्हणला माऊ येतो मी ना आजीला घेऊन जातो, त्याच्यामुळे ती जायचं जायचं म्हणती. सागरला मी फोन करून सांगते, सागर तिकडून तिकडं जा, इकडे येऊच नको. स्वीटी पण कॉलेजला गेली, आता आजी पण गावात गेलेत.
आपा का आपा कालवा करतात,
मी आत्या आपलं आजीचंही घरी, आजीला राहू दे माझ्यापाशी, तुझा तिकडून तिकडं.
आपा कालवा करते पांडू नाही काय म्हणायचा, नाही आपण नाही काय म्हणायचं.
आपण निकालवा गेल्यावर बघू मग, नाही तर उद्या दही अंडे येतं ना, आज गोकुळ अष्टमी, उद्या दही अंडे, तर उद्या आपण सगळेच जाऊ मग बारामतीला. मी पण येते, कारण बाप्पा पण आहे तिथं, अजून बाप्पा गेला नाही. मला इथून म्हणलं ताई उद्या सकाळ जायचंय म्हणून घाई करून इथून गेली. कालचा दिवस गेला, आजचा दिवस गेला, आज पण तिथंच आहे. सकाळ सकाळ मी वहिनींना फोन केलता, वहिनी कुठे आहेत, बसमध्ये बसलात का घरीच येतं? वहिनीला काल फोन केलता, वहिनी बसलात का बसमध्ये? वहिनी म्हणल्या नाही, हाय कुठं पांडू भाऊजींच्या घरी. आज फोन केला तर हाय सोमा भाऊजींच्या घरी. वा म्हणलं, इथूनच गाय करून गेला, जायचं जायचं करून, आणि तिथं जाऊन थांबला तोय. तर बघू, हाय तर थांबलेत उलट चांगले. बाप्पाला पण इथून निघू वाट नाही, पाय वड नाही त्याचा पण सगळ्यांच्यातून.
सगळ्या लेकरा लेकरा बाळात फॅमिलीत मिसळून गेला, त्याला काय वाटत नाही.
हा, सगळ्यांच्यातून त्याला पण निघू वाट नाही.
हिथं आल्या त्याला हालच वाटत नाही. कुणी कुठं जाऊ द्या, आमचं अशीच फॅमिली असते मिळून मिसळून, कुणी कुणाला काय नाही, तुझं माझं नाही काय नाही.
हा
माझी घरातली माणसं असली वाटते ती सगळी एकामेकाला, ही घरातली माणसं असली वाटते ती, त्याच्यामुळे सगळी
हा, घरातलीच माणसं आहे तर त्याच्यामुळे सगळी मिळून मिसळून, असं दुसऱ्या भावांमध्ये नाही की याचं तोंड तिकडं त्याचं तोंड तिकडं, ह्याने ह्याला बोलायचं नाही, त्याने त्याला बोलायचं नाही. तुझ्या डोळ्यात पाणी का आलं या? तुझ्या डोळ्यात पाणी बघितले, माझ्या डोळ्यात पाणी येतंय, तू डोळ्यात पाणी काय आणत जाऊ नको.
ती मनाने येते, मी काय कशाला आणते पाणी.
काल पण असंच रडले का, माझ्या डोळ्यात मनानेच पाणी येतं. मग आपली फॅमिली हसून खेळून गोकुळावणी घर आपलं भरलेलं आहे. आज गोकुळ अष्टमी, देवाला एकच प्रार्थना की आमचं घर असंच गोकुळावणी हमेशा भरलेलं असू दे.
सगळे एका जागी माणसं जमा तर झाली का नाही, 20-25 माणूस आहे आमचं सगळ्या घरात.
कायम. हा. 25-30 माणसं, सागर आणि सागरची मम्मी धरून आता सगळी आपली फॅमिली 30 माणसांची आहे.
अगं अगं तुझं कुटुंब सोडून आमचंच कुटुंब.
नाही नाही, आता आमचं आणि तुमचं आपण सगळी एकत्रच धरतोय. तुझं का मी तुझी लेक नाही काय?
सांगते म्हणत हाय माझे लेख, पण सांगते मी आमच्या तिकडचं कुटुंब.
हा मग माझा शंभू, माझी स्वीटी, आम्ही दोघ जण, आता माझा जावाई, माझी येईन.
तसे म्हणलं 30-35 माणूस होते सगळं.
30 बरोबर 30 माणसं होते. सागरने मी त्या दिवशी मोजली. बाप्पाची फॅमिली, केशवची फॅमिली, पांडूची, सोमाची, माझी आणि तू, आई, आपा, माझ सासू सासरं आणि हे सागर आणि त्याची मम्मी, सगळी मिळून 30 माणसं येत.
सगळे. हा, सगळी धरले तर 20 वर होत्या, 30 माणसाच्या वर होत्या ती माणसं
<laughs> ते नाही बरोबर तीच झालती बरं का.
एवढी सगळी.
आई, नाना, तू, आपा, सागर, सागरची मम्मी आणि माझी, बाप्पाची, केशवची, पांडूची, सोमाची, आमची सगळी फॅमिली धरून
तुमच्या पाच जणांचे बहीण भावंडाचे कुटुंब झाला.
<laughs> आम्ही 5 जणांचं बहीण भावंड आणि आमचं आई वडील, सासू सासरं.
हा, ती दोघं, ती दोघं आणि ही दोघं, हा चौघं आणि तू पाचवी.
हा हा.
म्हणजे पाच पांडव सहावी द्रौपदा, पण सहावं नाहीच की.
<laughs> सहा.
तशी अजून एक भाऊ असता तर पाच भाऊ झाला असता आणि सहावी द्रौपदा झाली असती.
हा.
पाच पांडव सहावी द्रौपदा, बहीण भावंड ती.
द्रुपदा बहीण आहे का बायको या?
बहीण आहे.
बहीण आहे.
हा, पांडवाची बहीण आहे.
द्रौपदी बायको आहे ना?
नाही का, द्रौपदा नाही, द्रौपदा बहीण आहे.
होय.
हा, बायको त्यांची काय एवढं मला नाही माहिती, आता ध्यानात आणायला लागेल म्हणून सांगायला लागेल तुला.
आणि बायको कोण आहे? <laughs> मला पण नाही नक्की माहिती, त्याच्यामुळं काय द्रौपदा नाही ग, मला पण नाही माहिती, जाऊ द्या मुरद्या.
हा. नाही नाही, द्रौपदा नाही, पाच पांडव आणि सहावी द्रौपदा बहीण आहे त्यांची.
ते बहीण आहे का?
हा, बहीण आहे त्यांची. आपण रानात पांडव नाही हो घालीत जवार दिवसात म्हणजे नाही, पाच पांडव आणि सहावी द्रौपदा, सहावं देव म्हणतो आपण, ती द्रौपदा आहे त्यांची बहीण आहे.
हा. हम्म. हा, काय मला माहिती नाही, मला अभ्यास करावा लागन, बघावं लागन किंवा नानांना विचारावं लागन.
तशी तू तशी तू बहीण आहे त्यांची. पाच पांडव सहावी द्रौपदा बहीणच आहे. तुमच्या पाच जणांचं कुटुंब एकात आणलं तर सगळी घरगच भरतं.
हा.
लेकरांचा तर इतका काल असतो का नाही, कुणाचा कुणाला मिळच नाही.
लय कुणाची कोणाला मिळत नाही. कुणाचा फोन आला 10 वेळा ती वाजून बसतो, पण कुणाचं लक्ष नसतं.
मग काय तर.
मोबाईल हातात असला तरच व्हिडिओ घ्यायला, मोबाईल हातात आला तरच त्या मोबाईलकडे लक्ष, नाही तर नाही.
युट्यूब फॅमिलीने सांगावा, जिथले तिथं माणूस असल्या गोड दिसतं का पाहुणे दारात राहिल्या बरं असतं.
नाही, जिथल्या तिथंच गोड दिसतं, मला पण कळतंय.
मग
आपण 2 दिवस तर झालं, कुठं असं महिना झालं येऊन राहिली तवा.
हा, 3-4 दिवस झाले की.
मग काय होतंय, हाय आजारी, त्याच्यामुळे आपल्या युट्यूब फॅमिलीची पण सगळ्यांची इच्छा आहे की तू थांबाव 2-4 दिवस म्हणून, करावा आराम.
काय तिथं जाऊन आरामच करायचा, इथं तर आरामच करायचा. हम्म. पण तिथं का तर आता पांडव शूटिंग चालू होईल उद्या परवा दिवशी.
हा.
मग आता पूजाला स्वयंपाक करायला लागतो. मग लेकरं बघितली तर ती करते चुलीवर. मग लेकरं बघतोय खेळतात, मी झोपून राहिली बसून राहिली काम केलं तरी लेकरं बघतोय खेळते ते. मग त्याच्यामुळे मी जायचं म्हणते या.
बरं बघू आता आई जायचं का नाही ती. मी तुम्हाला तर सांगितलंय आईला राहा म्हणते, आईचं म्हणणं तुम्ही ऐकले. बघू काय होईल ते मी तुम्हाला सांगते. व्हिडिओवर इथं चेंज करते कारण मोठा होतोय. चला बाय.